राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण लसूण तंबाखू अर्क बनवणार आहोत. म्हणजे बनवलेला आहे आपण, ते एकटा असल्यामुळे निविष्ठा टाक हे अर्क टाकणे, त्यामध्ये ते कल्चर टाकणे हे जमत नाही आपल्याला, त्याच्यामुळे आपण बनवून ठेवलेलं आहे. <clears throat> तर ते आता आपण त्यामध्ये दोन किलो लसण आणि हे भासकी मशिरी म्हणून एक तंबाखू आहे, तीनशे पंच्याहत्तर ग्राम हे म्हणजे पूर्ण याचं वजन येतं ते पॅकिंग संमत. तर आपण या तीन पुड्या घेतल्या आहेत, म्हणजे तीन पॅकिंगा घेतल्या आहेत. तीन पुड्या म्हणजे एक किलोचा अंदाज येईल ते. आणि दोन किलो लसूण वाटून घेतलेला आहे चांगल्या प्रकारे. आणि आपण त्याच्यामध्ये एक लिटर गोमूत्र आणि चौदा लिटर एस आर कल्चर असं करून हा आपण घोल बनवलेला आहे. आता आपण जे समजा उघड पडली पावसाची की त्यावेळेला आपण आता हे फवारणी करणार आहोत. आणि यामध्ये अजून आपण आता कसं रोगराई जास्त प्रमाणात असेल, कारण बोंडं जास्त प्रमाणात लागलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांवर अटक होणं स्वाभाविक आहे. स्पेशल कोर कोरफड घोल पण बनवलेला आहे आपण, की याच्यामध्ये आपण एक ते दोन किलोपर्यंत कोरफड आणली, आपलं एस आर कल्चर टाकलेलं आहे आणि तयार होत आहे. आणि आपला हे जो आपण पालापाचोळा अर्क सर्व काही या याच्यात बनवतो, एकत्र करून घेतो. ते आता दिसणार नाही आहे, पण असं तयार करून घेतो आपण पूर्ण. आपण ज्या झैम प्रकार बनवलेला असतो छोट्या छोट्या याच्यात, ते सर्व एकत्र करतो प्रमाणात. मासोळी अर्क अंधारा असल्यामुळे दिसणार नाही. हा पालापाचोळा अर्क याच्यामध्ये आपण सर्व काही ऑल इन वन केलेलं असतं. अजून गोडाऊनमध्ये आपण किडीकोड परशवका टॉनिक हे मोठ्या प्रमाणात बनवून ठेवलेलं आहे, ते तिथं आहे. असं सर्व एकत्र करून ते जो आपण सर्व एकत्र कर केलेलं आहे, हे हे घेणार आहोत आपण शंभर एम एल वीस लिटरसाठी शंभर एम एल हे घेणार. लसूण तंबाखू अर्क आणि कोरफड अर्क हा पण शंभर एम एल घेणार आहेत. एका पंपाला आपण तीनशे एम एल करून एक फवारणी करून घेणार आहोत, की जेणेकरून आता थोडं कुठे कुठे मिलीबग दिसतोय, तर तंबाखू अर्क आणि लसूण अर्कमुळे बुरशीजन्य आजार जे काही आता पाऊस पडलेला आहे त्याच्यामुळे ते एक काम होईल. कीटकनाशक म्हणजे याच्यामध्ये सर्व काही काम होईल बुवा, आळीचंही काम होईल याच्यामध्ये, आणि <clears throat> मच्छर मुच्छर सफेद मच्छर जे काही असेल ते असंही आपण ऑल इन वन जे बनवतो त्याच्यामध्ये ते काम झालेलं असतंच, पण हे एक्स्ट्रा बनवून ठेवतो आहे. आणि एक्स्ट्रा बनवण्याचे कारण की आता माल जास्त असल्यामुळे रोगराई हे ऑटोमॅटिक वाढते, त्यामध्ये पिकांमध्ये ताकद कमी झालेली असते, कारण ते फळांमध्ये दिलेलं दिलं जातं आहे, त्याच्यामुळे आपण हे नियोजन करतो आहे. शेतकरी मित्रांनो, लसूण तंबाखू अर्क बनवणं एकदम सोपं आहे. फक्त याच्यामध्ये एक लिटर गोमूत्र घ्यायचे आणि एस आर कल्चर तयार. चौदा लिटर म्हणजे असं आपण पंधरा लिटर बनवलेलं आहे. एका पंपाला शंभर एम एल टाकायचे आहे, म्हणजे एक लिटरला पाच एम एल हे पेसल घ्यायचे आहे. धन्यवाद.